नमस्कार मित्रांनो, ही करवीर नगरातील भोगावती नदी आणि हा हसूरमधला घाट. घरातल्यांचं धुणं होतं खरं, आम्ही पण पोहायचा बेत धरला की. मग काय श्रीशा, श्रेयांशी, आर्या आणि ध्रुवा तयारच की. बारक्या पोरासनी नदी न्यायचं म्हटल्यावर मोठ्या माणसांना नकारच असतोय. मी पण त्यासनी पर्याय म्हटल्यावर भस्म लावून पोरासनी नेऊन आणि लिंबू आणि संकट नेला. काय अडचण नाही म्हणालो. मग श्रीशा, श्रेयांशी आणि आर्यान खूप मजा केली. नदीचं पाणी इतकं स्वच्छ की मासेसुद्धा इकडं तिकडं जात्याला दिसत. नदीत मोठ्या माणसांच्या पेक्षा लहान माणसांनी खूप मजा. पाणी असते त्यामुळे ती एन्जॉय करतात. पाणी त्यासनी खेळायला कधी मिळत नाही ना. त्यात श्रीशा, श्रेयांशी आणि आर्या पहिल्यांदाच नदीवर पोहायला आलतीच. आमच्या भाचीला सुद्धा मी नदीवर चल म्हणालो पोहायला. आमच्या सिद्धुगली खूप मजा केली.
नदीत जी मजा असत्या ते स्विमिंग टँकमध्ये नसत्या, कारण नदी ही नदीच असत्या. असत्या तुम्हाला समोर दिसत आहे पोरं किती आनंदित आहेत. पाण्यात खेळताना जी बारक्या पोरांनी मजा येत्या ती मजा वेगळीच असते. काय मित्रांनो, 1 ते 10 वयोगटात मुलांना पोहायला शिकवायलाच पाहिजे, कारण मोठं झाल्यावर शिकवायचं म्हटल्यावर त्याचं वजन जास्त झालं असते, त्यामुळं ती पोहायला शिकू शकत नाहीत. पोहायला शिकवणं किती महत्त्वाचं असते तुम्हाला सांगतो. एखाद्या तलावात जर बोट बुडत असली तर उडी मारून आपल्या काठावर तरी जाता यावं, त्यासाठी पोहायला येणं महत्त्वाचं आहे. स्वातंत्र्यवीर विदा सावरकरसुद्धा त्यांना अटक झाली त्यावेळी अंदमान निकोबारला नेत असताना जहाजातनं उडी मारून काठावर गेले होते. त्यामुळे मित्रांनो, मुलांना सुट्टीच्या वेळी तरी पोहायला शिकवत जा. ना भूतो ना भविष्य, म्हणजे भूतकाळातसुद्धा आणि भविष्यकाळात जमणार नाही अशी राधानगरी तलाव. राधानगरी तलावामुळे तर आमची शेती सुजलाम आणि सुफलाम आहे. धरणाचे आमच्या गावाचे अंतर अगदी जवळ, त्यामुळे पाण्याचा साठा एक नंबर असतो. कारण पुढं पाणी जायचं असलं तर पाणी सोडल्याशिवाय पुढं पाणी फास्ट जात नाही, त्यामुळे पाणी आमच्या इथं घाटावर कंटिन्यू असतं. यासाठी राजर्षी शाहू महाराजांना खरोखर मानलं पाहिजे, कारण शाहू महाराजांनी किती वर्षाचा पुढचा अभ्यास करूनच धरण बांधले. त्यामुळे होते काय, पाणी प्यायला पण कमी पडत नाही आणि शेतालासुद्धा पाणी कमी पडत नाही. नदीवर श्रेयांशीसुद्धा आणि आर्यांसुद्धा भरपूर दंगा केला. दंगा करून झाल्यावर त्यासनी निवांत बसवलं आंघोळ करून झाल्यावर. त्यानंतर आमची मित्रमंडळ आलेत की गळाला मासा लागतो का बघायला. आम्ही हाय तोपर्यंत तरी गळ्याला काय मासा लागाय नाही, खरं आमच्या लोकांची भूक तेवढी 100% लागलेली. केव्हा एकदा जाईन घराडे आणि नाश्ता पाणी चहा गावा पाणी होईल हीच विचार करत बसलेले.
मी तर सावर्डे मामा आणि सुतारा मामाची जरा गाठ घेतली. त्या मासा लागला काय त्यासनी विचारलं तर अजूनपर्यंत काय मासा लागाय नाही अशी म्हणाले ती. घाटावर वातावरण अगदी मस्त असते. पाणी सगळीकडे पाणी हिरवळ आणि मोटरपंप चालू, कारण शेताला पाणी द्यायसाठी मोटरपंप हे चालूच असतात ना. वावरात शेतकरी सगळी पाणी पाजत असतात. नुसता मोटर चालू केली की झाला विषय. शेतातच शेतकरी डायरेक्ट पाणी हजर शेतात. घरातल्यानी धुणंसुद्धा आणलेलं, धुणंसुद्धा धुवून बऱ्यापैकी झालं. पोरं म्हणाले चला आता जाऊया घराकडं. आमच्या दुर्वाबाईचे केस वाळवाय चालू होतं. आता सगळं आवरून घराकडं जायच्या नादात आम्ही होतो. लोकं सगळी गाडी येऊन बसले, चला म्हणा. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब 100% करा.